नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार 19 मार्च 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात शेतकरी मित्रांनो लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे भोकर, आवक आलेली आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9500 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 9500 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली, आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9395 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,395 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,395 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेली आहे 123 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 17,000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई, हळदीला आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळालेला आहे 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे हळदीला सांगली, आवक आलेली आहे 18,076 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 13,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 15,300 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 22,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आलेली आहे हळदीला 329 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,395, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 11,690 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, बाकी बाजार समितीचे बाजारभाव प्राप्त झालेले नाहीत, यामुळे सध्या आम्ही देऊ दिलगीर आहोत, देऊ शकत नाहीत. धन्यवाद.